नमस्कार मित्रांनो, अकरा जूनच्या भागामध्ये मेघना नीरजला खोतांबद्दल सांगते आणि स्माईल करत असते. नीरज म्हणतो, मॉम एवढं खुश व्हायला काय झालं? मेघना म्हणते, दादांसारख्या देवमाणसाला एवढा त्रास झाला, त्याची शिक्षा लालीताईला मिळायलाच हवी होती. बघू त्यामुळे तरी त्या सुधारतात की काय. नीरज म्हणतो, राईट. लाली तनतनत किचनमध्ये येते आणि म्हणते, सकाळपासून चहा नाही मिळाला. ती पातेल्यावरचं झाकण काढते आणि म्हणते, हे काय, चहा पण संपला, काय करू, भूक पण लागली. ह्यामध्ये बघते, ह्यामध्ये पण काही नाही आहे. हां, हा लाडूचा डब्बा आहे, लाडू खाते, पण डब्यामध्ये लाडू पण नसतात. लाली म्हणते, कोणाच्या पोटात राक्षस शिरला, एवढे लाडू खाऊन घेतले. ती अजून डब्यात शोधते पण काहीच खायला मिळत नाही. लाली म्हणते, कुठे गेले सगळे, जाऊ द्या, आणि निघून जाते. बेडरूममध्ये येते आणि कांताला म्हणते, इथं बायको उपाशी आणि तुमचा आराम चाललाय. कांता म्हणतो, हां लाली, वास्तविक नवरा म्हणून हा प्रश्न मी तुला विचारायला पाहिजे. हसून म्हणतो, मला माहिती आहे त्याचा काही उपयोग होणार नाही. लाली म्हणते, काय म्हणायचं काय तुम्हाला? कांता म्हणतो, मी एक जनरल, तू बोल वाचा वाचा. लाली म्हणते, काय? तर तो नाही, बोल बोल. लाली म्हणते, त्या मंजूला पण ना उमासारखी तिची जागा दाखवून द्यायची वेळ आली आहे, फक्त दोघांसाठी चहा करती काय? कांता म्हणतो, काय बोलतेस काय? लाली म्हणते, ओ बाहेर जा आणि माझ्यासाठी खायला काहीतरी घेऊन या, मला ना खूप भूक लागली. कांता म्हणतो, लाली हे बघ. ती म्हणते, ओ मला खूप भूक लागली, भाषण त्याच्या फंद्यात नका पडू, बाहेर जा आणि जे काय मिळेल ना ते घेऊन या. कांता म्हणतो, लाली गावासमोर जी काय आपली शोभा झाली ना त्यावरून मला कोणी उभा करेल असं तुला वाटतं? हे बघ, मला ना हात दाखवून अवलेक्षण करून घ्यायचं नाही, समजलं ना? तो झोपून घेतो. लाली म्हणते, अहो पण कांता काय ऐकत नाही. लाली म्हणते, लवकरात लवकर जेवण करायला बाई बघायला पाहिजे. ती लगेच फोन करून म्हणते, हा शालू, माझ्या घरी तू बाई पाठवणार होती ना कामासाठी आणि जेवणासाठी? हो, चोवीस तासासाठी पाहिजे. तिला ना जेवण, भांडी, धुनी, लादी हे सगळंच करायचंय. हो हो, तू लगेच पाठवा. कांता म्हणतो, कामासाठी बाई? ओवी आणि उमा मंदिरातून येत असतात. उमा विचारते, काय ग ओवी, काय मागितलंस देवाजवळ? ओवी मनात म्हणते, तुला काय सांगू मावशी, मी एक नवीन काम सुरू करते, मला तुझा, दादांचा आणि देवाच्या आशीर्वादाची गरज आहे. उमा म्हणते, ओवी अगं काय काय झालं? ओवी म्हणते, काय नाही, असंच. मावशी तू काय मागितलं देवाजवळ? उमा म्हणते, अजून काय मागणार, लालीताई बंधुभाऊजींना सुखी राहू दे, कारण ते सुखी तर हे सुखी, आणि यांना दुखी मी नाही बघू शकत ग. ओवी यांनी खूप सोसलं ग, आणि तेच पुन्हा यांच्यासोबत होणार असेल तर मला नाही सहन होणार ग. तेवढ्यात गावातील दोन बायका येतात आणि म्हणतात, वहिनी कशा आहेत तुम्ही?
उमा म्हणते, मी बरी आहे, तुम्ही कशा आहेत? त्यातली एकजण म्हणते, मी बरी आहे. पण दुसरी मात्र उमाकडं किविलवाने बघत असते. उमा म्हणते, आम्ही येतो आ. त्या निघून जातात. ती बाई म्हणते, दादा खोतांनी सगळ्यावर पाणी फेरलं, ह्या कशा भागवत असतील? आपल्या गावातल्यांसाठी त्यांनी काय काय नाही केलं, आपण पण त्यांच्यासाठी काहीतरी करायला हवं. त्यांची हालत बघवत नाही ग. दुसरी म्हणते, आपण त्यांना मदत करायला गेलो ना तर ते घेणार नाही ग, त्यांचा स्वाभिमान दुखवतो. दुसरी बाई म्हणते, आपण वेगळ्या पद्धतीने त्यांना मदत करू शकतो. आज आपला भजनाचा वार आहे ना, आपण बायकांसोबत चर्चा करूया. दुसरी हसून म्हणते, हो हो चालेल, पण तुला सांगते मंदा, एवढं सगळं झालं पण लालीचं डोकं काही ठिकाणावर येत नाही. अति करते ती. तिची मैत्रीण शालू ती सांगत होती, घरकामासाठी लाली बाई शोधते म्हणे. दुसरी म्हणते, काय सांगतंय? तीन ती पंचायतीचा ठराव मोडून कोण बाई तिच्याकडं काम करते ना तेच आपण बघूया. कामवाली डोक्यावर पदर घेते आणि लपत छपत लालीकडे येते. पटकन दार वाजवते आणि लपून बसते. मंजू दार उघडते, ती बाई समोर येते. मंजू दचकून म्हणते, कोण तुम्ही? तेवढ्यात लाली पण धावत येते. काय ग मंजू? बाईला बघून म्हणते, कोण ग तू? ती बाई म्हणते, अहो मी कामवाली, तुम्हाला स्वयंपाकाला पाहिजे होती ना? लाली म्हणते, होय होय, आते आते. आत गेल्यानंतर लाली अगदी थाटात बसते आणि म्हणते, तुला स्वयंपाक येतो का? ती बाई म्हणते, हो. लाली म्हणते, ठीक आहे, तू स्वयंपाकघरात जा, काहीतरी खायला कर आणि माझ्यासाठी घेऊन ये. मी आधी बघते तू स्वयंपाक कशी करते, नंतर आपण पगाराचं ठरवू. ती बाई जाते आणि पोहे करून आणते. लाली म्हणते, हे काय पोहे आणलेस? ती बाई म्हणते, अहो तुम्हाला फक्त माझ्या हातची चव बघायची ना, त्यासाठी दोन चमचे पोहे खूप झाले. लाली म्हणते, ठीक आहे ठीक आहे. पोहे खाते म्हणते, छान चव आहे गं तुझ्या हाताला. बरं ऐक, आमच्या घरात सात माणसं, पण तुला स्वयंपाक करायचा तो फक्त तीन माणसांचा. मंजू आता शॉकून बघत असते. ती बाई म्हणते, हो हो करते ना. लाली आता काय काय काम करायचं त्या बाईला सांगते. मंजू म्हणते, लालीताई मी काय म्हणते, खरंच माझं चुकलंच बरं का. लाली म्हणते, होय का, काय चुकलं तुझं? मंजू म्हणते, त्या दिवशी मी एकटीसाठी उपीट केलं आणि खाल्लं. लाली म्हणते, होय का? मंजू म्हणते, अहो पण तुम्हाला माझ्या हातचं आवडत नाही ना, म्हणून मी तसं केलं, पण तरी पण माझं चुकलंच बरं का. लालीताई आपण एक काम करूया ना, दोघींसाठी पण ही बाई ठेवूया. लाली काहीतरी विचार करते आणि म्हणते, ठीक आहे ठीक आहे, पण ही बाई काय स्वयंपाक करणार ते मी ठरवणार. मंजू म्हणते, चालेल चालेल. लाली म्हणते, ही बाई पहिले माझं काम करणार. आता लाली बरंच काही बोलत असते आणि मंजू चालेल म्हणून सगळंच मान्य करते. लाली म्हणते, मंजू हिला सांग स्वयंपाक काय करायचा. मंजू म्हणते, लालीताई तुम्ही आत्ताच बोलल्या ना, तुम्ही सांगणार सगळं. लाली म्हणते, मग मी तुला सांगते तिला काय स्वयंपाक करायचा ते तू सांग. मंजू म्हणते, ठीक आहे ठीक आहे, चला हो आणि काहीतरी चमचमीत करा. खूप दिवस झाले आमच्या घरामध्ये कुणी पोटभर जेवलंच नाही.
लाली तोऱ्यात म्हणते, आता कसं मालकीन झाल्यासारखं वाटतंय. रघुनाथ एका काजूच्या कारखान्यामध्ये जातो आणि म्हणतो, श्याम्या तुझ्याकडे काही काम आहे का? तो म्हणतो, हो दादा आहे ना, तुमच्या माहितीतलं कुणी असेल तर पाठवून द्या, दहा नंतर पाठवलं तरी चालेल. रघुनाथ म्हणतो, ठीक आहे, मी पावणे दहाला पोहोचतो. तो म्हणतो, दादा तुम्ही हे काय बोलताय? रघुनाथ म्हणतो, मला कामाची खूप गरज आहे. तो म्हणतो, दादा हा काजूचा कारखाना उभा करण्यासाठी तुम्ही मला पैसे दिलेत, मी अर्धी पार्टनरशिप तुम्हाला दिली ना तरी कमी पडेल. रघुनाथ म्हणतो, त्यावेळेस असा उद्देश होता की आपल्या गावातील तरुण काहीतरी करू बघतोय म्हणून तुला मदत केली, पण ह्या उद्देशाने नाही की त्याची परतफेड करावी लागेल. तो म्हणतो, दादा आमची जागा तुमच्या पायाजवळ, मी काय तुम्हाला काम देणार? रघुनाथ म्हणतो, मला खरंच कामाची खूप गरज आहे, तू जे देशील ना ते मी करेल, तू मला पगार दे. तो म्हणतो, ठीक आहे दादा, हिशोबासाठी मला कोणीतरी पाहिजेच होतं, तुम्ही ते काम करा आणि घरी बसून केलं ना तरी चालेल. मला अजून एक कारखाना सुरू करायचा, त्यासाठी मला तुमची खूप मदत होणार. तो रघुनाथच्या पाया पडतो. रघुनाथ आशीर्वाद देतो आणि निघून जातो. तो म्हणतो, दादा माझ्या मदतीला आले, माझी खूप भरभराट होणार. निशी आणि नीरज घरी येतात. ओवी म्हणते, निशी तू आत्ता आलीस? निशी म्हणते, अगं घरचं काम आवरलं आणि निवांत बसायला आले. आता निशी पिशवीमधून एक एक पॅकेट काढते आणि सांगत असते, ही भाकरवडी, ही चिक्की, अजून तिने बरंच काही आणलेलं असतं. उमा म्हणते, निशी अगं एवढं सगळं? तेवढ्यात रघुनाथ येतो आणि म्हणतो, निशी, नीरज. नीरज दादांना लगेच नमस्कार करतो. निशी म्हणते, दादा हे बघा. ती त्यांना ट्रॉफी दाखवते. ते बघून रघुनाथच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो नीरजचे भरभरून आभार मानतो. उमा म्हणते, अहो हे बघा निशीने किती खायला आणलं. रघुनाथ म्हणतो, एवढं प्रेमाने आणलं तर राहू द्या. निशी बाळा एक काम कर, यामधलं काही काढ आणि मोठ्या घरी नेऊन दे. आता सगळेच बघायला लागतात. तो म्हणतो, निशी त्यांना सोडून खाणं बरं वाटेल का? आणि जास्त द्या, तिकडे जास्त माणसं आहेत. ओवी म्हणते, निशी थांब, मी तुला भरायला मदत करते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.